तुमसा कोई प्यारा कोई मासूम नहीं है, क्या चीज हो तुम खुद तुम्हें मालूम नहीं है. टिडिंग टिडिंग. धड़कन है कहीं, दिल है कहीं, जान कहीं है. चला राव, अरे जेवण बिवणं अटकले बघा नाही तुमचे? जेवण बिवणं अटकले का नाही तुमचे? अरे कवर गिळतोय आणि नाना संग गप्पा बिप्पा काय मारायच्या का नाही? आज काय ठरवलं का नाही तुम्ही? चला पटापट. आता जेवण बिवणं केले, मस्त भाजी बनवलेली होती मुगाची. हो, आम्ही टचून भाकरी आणल्या ना, आता बसतो इथं तुमची वाट पाहत. म्हणलं तुम्ही आत्ता येता मग येता, पण तुमचा काय ठेपाच लागा ना बुवा. तर मित्रांनो, कसं आहे, आज आता पाऊस पीस थोडाफार थोडा सुरू झालेला आहे आमच्याकडं पण, आहे का नाही? भुरभुर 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 भुर दिवसभर येतो. हो, कामधंदे आमचे बंद करून टाकतो आणि संध्याकाळी यायला बंद होतो. म्हणजे कसं आहे, त्याने आमचा मस्त कार्यक्रम लावला, दिवसभर काम करून द्याय ना आणि संध्याकाळी याय ना, अशी गोष्ट झाली आता. <clears throat> चला बोला, कुठं गेले रथी महारथी? चला नानाच्या कॉमेडीमध्ये पटापट भाकरी खा आणि या. पटापटा पटापटा आवरायचे, मोठमोठाले देवाचे नावं घ्यायचे. हो, लहान लहान नाही, मोठमोठाले नावाचे देवाचे नाव घ्यायचे पटापटा आणि नीटच आपलं लाईव्हला येऊन बसायचं नाना संग गप्पा हाणायला. हो, काय मग आता त्याला दुसरा इलाजच नाही ना, आहे का नाही? आज गरम आहे जरा, पण कसं आहे, पावसाचा अंदाज काय लागाना. आभाळ बिभाळ मस्त गज भरून आलं होतं. आभाळ बिभाळ मस्त गज भरून आलं होतं, पण ते कुंकड गेलं, काय मेळच लागला नाही. कुंकून आलं आणि कुंकड गेलं, ताळ नाही मेळ नाही. 3 मिनिटं होऊन गेले मित्रांनो, चला.
तुम्हाला कॉल दिला, मी कॉल केला आहे का नाही? आणि घंटी वाजली ना किती बारा दिवस गावात येऊ येऊ मी दौंडी देतो तुमच्या. डंग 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 डंग, चला नानाच्या लाईव्हला असं म्हणून जातो मी सगळं गाव पाय. हो, सकाळ संध्याकाळ, पण तुम्ही काय गाठ पडत नाही. <laughs> आता किती वाजलेले असतील? मला वाटतं हे लोकांचा जेवायचा टाइम असा नाही का नाही, त्यामुळे जरा गडबड होती काय काय रोज. सोल्जर सोल्जर मिठी बात बोल. पास तो जरा. चष्मा का हो? चष्मा पाहून पळता का काय बाबा हो? चष्माच काढून ठेवतो मी आता, जाऊन दे तिकडे. काया ही पंढरी, आत्मा पांडुरंग. काया ही पंढरी, आत्मा पांडुरंग. नाना गातो तुझे अभंग. बोला, असे रुसू नका. रुसलीस काय, गप्प बसलीस काय? चंद मामा, चंद मामा. नमस्कार, स्वागत आहे तुमचं नानाच्या कॉमेडीमध्ये. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, फटाफट कमेंट करायला विसरू नका. मी लय वेळची वाट पाहतोय तुमची. हो, इथंच बसून ये मग आत्ता येतात, आत्ता येतात, मग येतात, पत्ताच नाही तुमचा. असं खसून आज गप्पा मारायच्या ना, हा त्याचं नावच ते. बोला. आणि काय मा मा थोबडा बी एवढा एवढा भेसूर वाटतो का? हम्म? पळून पळून जायला गपकन लगेच. तसं काय बी करू बिरू नका. मला माहिती आहे.
भोली सी सूरत, आंखों में मस्ती, दूर खड़ी शर्माए, होय हाय. एक नजर दिखलाए कभी कभी, आंखों में छुप जाए, होय हाय. मेरी नजर में तुम देखो तो नाना नजर आ जाए. भोली सी सूरत, nanachi comedy, हाय हाय. ला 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 ला. नाना नहीं हो ओ जादू है और क्या क्या जाए. 7 बजते ही ओ लाईव्ह आ जाए. गुड इव्हिनिंग, शुभ संध्या मित्रांनो. असं थोबाड पाहून पळून गेला म्हणजे मला लय बोर होता बुवा. तुम्ही असं काय करू नका बुवा. मित्रांनो, आज बुधवार आणि उद्या गुरुवार. सोपं गणित आहे, एवढं काय अवघड आहे त्याच्यात. आज बुधवार, उद्या गुरुवार येणारच, ठरलेलंच आहे, त्याच्यात काय बदल होणार आहे का? आणि बुधवार झाला का गुरुवार, शुक्रवार. चला, लाईक करा, कॉमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मेरा मन क्यों तुम्हें चाहे, मेरा मन ना जाने कोई सहे.
डंग चिंग डंग डंग डड डंग डंग चिंग डंग डंग. चला मित्रांनो, असे पळू पळू तुम्ही काय, मला वाटतं तुम्ही काय खूप फास्ट गाडी बाबा तुमची अशी, म्हणजे कसं स्पीडच घेती 120-30च्या स्पीडने तुमची मोटरसायकल पळत्या काय कोण. हा असं उशी काय ब्रेक मारीनातच मग कच करून ब्रेक वाजना कर वाजला पाहिजे लगेच. नानाची कॉमेडी स्टॉप दिसला का थांबलं पाहिजे. कसं आहे, जसं नाना म्हणेन तसं. हां, इथं इशा आहे का? मला वाटतं हे टायमिंगच जरा प्रॉब्लेमॅटिक दिसतोय थोडा. 8-9 नंतर जरा सुरळीत होतंय असं एक अंदाज बरं का मित्रांनो. तुम्हाला काय वाटतंय कॉमेंट करून नक्की सांगा. जेवण वगैरे झालं का तुमचं? हो, आमचं जेवण झालं. हो, काय खाल्लं? खाल्ल्या बाजरीच्या भाकरी, बेसन. काय काय करायचं तुला? आम्ही खाल्ल्या बाजरीची भाकरी, भाकरी बेसन. हम्म, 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 हम्म. ला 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 ला. आ, ई, ऐ, आय, हो, हा, हे, ही, हो, हो, हे, हाय, हो. मोठं चिंतन चालू आहे इथं. कसं आहे मोठं म्हणजे हा, त्यामुळं जरा प्रॉब्लेम. खूप मोठं अध्ययन चालू आहे त्याच्यामुळं. काय रे, काय झालं? काय
कुछ तिकडं गोल गोल होत होतं.
काडीपेटी काडीपेटी किती का तिथं दिसन का तिथं तिथं हम्म.
लय भारी गेले. हे बघा, हे हेच नाही का आमच्या आतल्या आंघोळीला चावत होतं.
असं का? ते बेंचीत असतं काहीतरी पिसा बिसा.
लाकडी बेंच आहेत आमच्या.
दिसन का? हा इकडे या कागदात ठेवायचा, कागदात पेटून द्यायचं.
असं हो. कसं?
उडून जाईन ते कागद पंख्याखाली गेलं.
मग
इथं खाली इथं
इथं तरी नुसतं पाणी.
दिसलं पाहिजे ना. ते माझं घाल झोपट तिला. पुशव चौक हात आणि तसेच कागद सगळं फिरून द्यायचं. ते कागद पेटून. अरे बाहेर जाऊन पेटणार नाही ती. ती ती दुसरी गाडी पेटी घे. हवाने पेटणार नाही तिथं.
दुसरी काडी पेटी कुठे आहे?
तिथं असं ना बघ ना.
काय झालं रे?
तो झालं काय? मग कशाला जाईल? अरे हे काय रोजच ठरलेलं आहे बाबा हे.
नाही, लाईट आहे नाना. हे त्यांच्या पलीत लाईट आहे आज, बाहेर लाईट नाही, पलीत आहे आज.
ला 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 आ?
बाली बांधला की बाल्या बाल्या हे बांधलं की तू म्हणे.
अहो मित्रांनो, आमच्याकडची लाईट गेलेली आहे. आमच्याकडची लाईट गेलेली आहे, वीज गेलेली आहे, वीज सप्लाय की बंद झालेला आहे. त्यामुळे आता आमचं थोबाड काय तुम्हाला दिसू शकणार नाही. आम्ही गोरे आहोत का काळे आहोत तुम्हाला काही कळणार नाही. त्यामुळे आता प्रॉब्लेम झालेला आहे. लाईट गेली आहे, लाईट आमच्या इकडची, म्हणून आम्ही तुम्हाला दिसू शकत नाही. आता येईल 5 मिनिटात, पण तेवढा वेळ आपल्याकडे कदाचित नसेल, आहे का नाही? त्यामुळे मला वाटतंय आता लाईव्ह बंद करायला हवंय.